चला तर आज आपण 10 ऑगस्ट 2024 रोजी शिक्षक भरतीबाबत आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मुलाखतीसह शिक्षक भरती संदर्भात सविस्तर सूचना व्यवस्थापकांना तसेच अभियोग्यताधारकांना देण्यात आलेल्या आहेत. काही मंडळी त्यातील काही सूचनांचा विपरीत अर्थ लावून खोडसरपणाने अभियोग्यताधारकामध्ये संभ्रम निर्माण करीत असल्याने दिसून आले आहे. या संदर्भात अधिक स्पष्टता देण्यासाठी खालील मुद्दे नमूद करण्यात येत आहेत. कोणत्याही आरक्षित प्रवर्गातील उमेदवार असेल आणि खुल्या जागांच्या निकषांची पूर्तता करत असेल तर त्याचा समावेश खुल्यात होणार आहे. गुणवत्तेनुसार खुल्या जागांसाठी पात्र असलेल्या खुल्या जागेवर व तसे पात्र नसल्यास आरक्षित प्रवर्गातील जागेवर नियुक्त होणार आहे. त्यामुळे आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना खुल्या जागा व आरक्षित प्रवर्गातील जागा या दोन्ही प्रकारातील जागा उपलब्ध होणार आहेत, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी जाताना तुम्हाला जे जे डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे त्याच्या संदर्भातला जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांचे 1:10 या प्रमाणात उमेदवारांना मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पाठवण्यात येत आहे. याचबरोबर प्रत्येक अभियोग्यताधारकास देखील कमाल 10 संस्था निवडण्याचा पर्याय उपलब्ध आहे. उमेदवारांना 10 प्राधान्यक्रम आणि संस्थांनाही प्रत्येकी 10 उमेदवार उपलब्ध करून द्यायचे असल्याने शिफारस पात्र ठरलेल्या उमेदवारांची संख्या ही जागांचे 10 पट येणे अपेक्षितच नाही. तसे झाल्यास एकूण उमेदवारांपैकी केवळ 10% उमेदवार निवडले जातील आणि 90% उमेदवारांना या प्रक्रियेतून काहीही लाभ होणार नाही. पूर्वीच्या भरतीमध्ये देखील अशाच प्रकारच्या कार्यपद्धती अनुसरली गेली होती, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची. तर शिक्षक भरतीचे जे मुलाखतीसाठी बोलवलेलं आहे तर त्यांच्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन यायचे त्याचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ होता शिक्षक भरतीच्या मुलाखती संदर्भातले जे अपडेट येत आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. धन्यवाद.